शहरात प्रभावीपणे पोलीस काका व पोलीस दीदी उपक्रम राबविण्याचे नियोजन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. त्यानुसार शहरातील प्रत्येक शाळा महाविद्यालयातील मुलींच्या रक्षणासाठी त्या त्या हद्दीतील पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांकडे पालकत्व देण्यात आले आहे.
Snow Music Studio.
बदलापूर दुर्घटनेनंतर शालेय शिक्षण विभागाने प्रत्येक शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत.
Snow Music Studio.
त्यांच्याकडील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शिपाई, बागकाम करणारा, सफाई कामगार असे पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यावे, असे आदेश दिले आहेत. त्यानुसार अद्याप सोलापूर शहर जिल्ह्यात अपेक्षित काम झालेले नाही.
Snow Music Studio.
दुसरीकडे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली दामिनी पथक सक्रिय झाले असून पोलीस काका पोलीस दीदी हा उपक्रम देखील प्रभावीपणे राबविला जात आहे. शाळांमधील अल्पवयीन मुली, महाविद्यालयातील युवतींना कोणीतरी छेड काढली किंवा कोणी त्रास देत असल्यास त्यावेळी नेमकी मदत कोणाकडे मागायची यासंबंधीचे मार्गदर्शन केले जात आहे.
Snow Music Studio.
शहरातील प्रत्येक शाळा महाविद्यालयांना भेटी देऊन दामिनी पथकातील महिला पोलीस कर्मचाऱ्यांचे क्रमांक दिले आहेत.
Snow Music Studio.
तेथील फलकावर दर्शनी भागात क्रमांक लावण्याच्या सूचनाही शाळांना केल्या आहेत. दुसरीकडे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस काका पोलीस दीदी या उपक्रमांतर्गत स्थानिक पोलीस ठाण्याच्या काही कर्मचाऱ्यांवर त्या त्या परिसरातील शाळा महाविद्यालयांची जबाबदारी दिली आहे.
Snow Music Studio.
त्यांचेही क्रमांक शाळांमध्ये देण्यात आले आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक महिला सुरक्षा कक्ष सोलापूर शहर धनाजी शिंगाडे यांनी दिली आहे. शहरातील प्रत्येक शाळा महाविद्यालयात दामिनी पथकातील महिला कर्मचारी, पोलीस काका, पोलीस दीदी यांचे क्रमांक देण्यात आले आहेत.
Snow Music Studio.
याशिवाय कोणत्याही व्यक्तीला, विशेषतः मुलीला, महिलेला काही अडचण आली आणि त्यांना तातडीने पोलिसांची मदत हवी असल्यास त्यांनी एकशे बारा या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा.
Snow Music Studio.
दहा ते पंधरा मिनिटात पोलिसांची मदत त्या व्यक्तीला मिळू शकते, अशी ग्वाही शहर पोलिसांनी दिली आहे. शाळा महाविद्यालय भरताना किंवा सुटताना बाहेर अथवा रोडवर थांबलेल्या road रोमियोंवर आता शहर पोलिसांच्या दामिनी पथकाकडून कारवाई केली जाणार आहे.
Snow Music Studio.
काही वेळा समज देऊनही वर्तनात सुधारणा न झालेल्यांवर महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई केली जाणार असून त्या मुलांच्या पालकांनाही समज दिली जाणार आहे.
Snow Music Studio.
शहरात सध्या दामिनीची दोन पथके असून त्या अंतर्गत बारा महिला पोलीस कार्यरत आहेत. शाळा, महाविद्यालय, बाजारपेठा, बस स्थानक, रेल्वे स्टेशन, बगीचे, खाजगी कोचिंग क्लासेस अशा प्रमुख ठिकाणी त्या पथकाची गस्त असणार आहे.
Snow Music Studio.